नमस्कार शिक्षक मित्रांनो, सध्या TET हे सेवेत असणाऱ्या शिक्षकांना सुद्धा अनिवार्य करण्यात आले आणि ज्यांनी B.Ed केलंय, ज्यांनी B.Ed केले त्यांना तरी पेपर द्यावाच लागतो. TET म्हणजे काय? तर TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शिक्षक होण्यासाठी लायसन, पात्रता परीक्षा. यामध्ये दोन पेपर असतात, एक पहिली ते पाचवीसाठी आणि दुसरा सहावी ते आठवीसाठी. जो पहिली ते पाचवीसाठी असतो त्यात आपण एलिजिबिलिटी म्हणतो, पात्रता काय असते तर ज्यांचं D.Ed झालंय, DTEd झालंय ते शिक्षक पहिली ते पाचवीचे पेपर साठी असणारा जो पेपर आहे तो देऊ शकतात. आणि दुसरा पेपर ज्यांचं graduation plus D.Ed, graduation plus B.Ed, BA, BCom झाले ते दुसरा पेपर देऊ शकतात याच्यामध्ये. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन प्लस D.Ed झालंय ते शिक्षक दोन्ही पण पेपर TET देऊ शकतात. आपण आता त्यात पात्र ठरलेलंच आहोत. तर आता आपण परीक्षा हॉलला जाऊया आणि पेपर कसा दिसतो, त्याचा पॅटर्न काय असतो तो बघूया. तर जो पहिला पेपर आहे पहिली ते पाचवीसाठी, त्यामध्ये बालमानसशास्त्र, गणित, भाषा, इंग्लिश, परिसर अभ्यास. परिसर अभ्यासमध्ये हे विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र सगळे विषय 30-30 मार्काचे असतात. एकूण 150 मार्काचा पेपर असतो आणि या 150 मार्काच्या पेपरसाठी 150 मार्काचा 150 मिनिटाची वेळ असते. आणि त्यातल्या त्यात गुड न्यूज म्हणजे आपल्याला त्यात निगेटिव्ह मार्किंग नाही. आता आपण पेपर 2 कडे बघू, जो सहावी ते आठवीसाठी असतो. त्यात 3 विषय कॉमन असतात, बालमानसशास्त्र, भाषा आणि सेकंड भाषा जी इंग्लिश, किंवा आपण त्यात पर्याय निवडू शकतो त्यामध्ये. आणि चौथ्या विषयासाठी 2 ग्रुप दिलेले असतात. ज्यांचं BSc आहे, ज्यांचं MSc आहे त्यांच्यासाठी गणित आणि विज्ञान हा पर्याय असतो. आणि ज्यांचं BCom, BA झाले त्यांना समाजशास्त्र, सामाजिक शास्त्र हा विषय असतो. चौथा जो सब्जेक्ट आहे आपला दुसऱ्या पेपरचा, तो 60 मार्काचा असतो. असा एकूण 150 मार्काचा हा सुद्धा पेपर असतो. त्यासाठी पण 150 मिनिटं असतात आणि त्यातही निगेटिव्ह मार्किंग नसते. मित्रांनो, आपण आता पुढील व्हिडिओमध्ये सगळ्या विषयाचे मायक्रो अनालिसिस तर करणार आहोतच, पण ह्या पहिला व्हिडिओ असल्यामुळे काही मी तुम्हाला सिक्रेट सांगतो. TET परीक्षेचा 80 ते 90% अभ्यासक्रम हा आपल्या स्टेट बोर्ड म्हणजे महाराष्ट्र बोर्डचे जे आपले पुस्तक असतात, शालेय पुस्तक, त्यांच्यामधून आलेला असतो. म्हणजे जे शिक्षक आता शिकवताय किंवा प्रॅक्टिस करताय ते यात लवकर पास होऊ शकतात. पहिला पेपर आहे पहिली ते पाचवी साठीचा, त्यात काठिण्य पातळी हे पहिली ते दहावी पर्यंतची असते आणि जो दुसरा सब्जेक्ट, दुसरा पेपर आहे सहावी ते आठवीसाठी, त्यात काठिण्य पातळी ही 12वी पर्यंतची असते. आणि बालमानसशास्त्र हा विषय जो आपल्याला डीएड मध्ये, डीटीएड मध्ये जो बालमानसशास्त्र सब्जेक्ट होता त्याच्यामधूनच आलेला असतो. विद्यार्थ्यांसंग आपण विद्यार्थी कसे वागतात, अध्यापन म्हणजे काय, विद्यार्थ्यांची प्रगती कशी झाली पाहिजे यावर प्रश्न जास्त करून दिलेले असतात. आणि भाषा आणि इंग्रजी या दोन विषयाचा जर विचार केला तर यामध्ये फक्त व्याकरणच नाही तर त्यात आकलनाचाही समावेश असतो, म्हणजे उतारे, कविता यांचा त्यात जास्त प्रमाणात भर दिला जातो. तर आता आपण बघू की अभ्यास TET संपूर्ण माहिती तर कळली, पण त्यात अभ्यास कसा करायचा. यात 5 स्टेप, माझ्या मतानुसार तरी 5 स्टेप आहेत की पहिले अभ्यासक्रम आपण वहीत लिहून घ्यायचा. 2 म्हणजे जे अभ्यास करतोय त्याच्या मागच्या प्रश्नपत्रिका गोळा करून कोणत्या विषयावर जास्त, कोणत्या सब्जेक्टवर जास्त भर दिलाय, कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न आहे याचं अनालिसिस आपण केलं पाहिजे. नंतर रिसोर्सेस म्हणजे आपण पुस्तके गोळा केली पाहिजे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे की शालेय पुस्तकांमधून जास्त प्रश्न येतात, तर शालेय पुस्तक पहिली ते दहावीच्या पुस्तकांमधून आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे. नंतर प्लॅनिंग, माझ्या मतानुसार कमीत कमी 2 ते 3 तास आपण TET साठी दिले पाहिजे, तर आपण टीचर म्हणजे ही पात्रता परीक्षा पास होऊ शकतो. आणि महत्वाचं म्हणजे शिक्षक व्हायचंय, TET paper pass व्हायचंय, तर माझं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.